घेतल्या. देशाचं सबंध मंत्रिमंडळ, खासदार, आमदार, अन्य राज्यांचे मंत्री ते ठाण मांडून बसले. उद्धवजी एकटे लढले, मुठभर मावळ्यांना घेऊन नाही लढले, मोठ्या दिलाच्या मावळ्यांना घेऊन लढले. शेरदिल शेरदिल मावळे होते, त्यांना घेऊन लढले. आणि भोसले साहेब एकट्याच्या जीवावर त्रेसष्ट आमदार निवडून आणले. त्रेसष्ट आमदार उद्धवजी निवडून आणले होते. मग तेव्हा काय झालं? मग हे ह्याच तो अनाथ, ठाण्याचा अनाथ, त्याला विरोधी पक्ष नेता केला होता बरं का. ही अशी दळभद्री माणसं आमच्या नशिबी अनेक आली. आम्ही बोट केली आणि भूत उभी राहिली. जी आहे यांना जर केलं विरोधी पक्ष नेता, मग काय, आम्ही नैसर्गिक मित्र आहोत. झालं नैसर्गिक मित्र, पुन्हा सरकार झालो, पुन्हा मंत्री झाले. म्हणजे दोन हजार चौदा ते एकोणीस मंत्री, एकोणीसला पुन्हा दरम्यानच्या काळामध्ये आपल्याला खूप त्रास दिल्यानंतर आदरणीय उद्धवजी म्हणाले, दोन हजार चौदाला तोडली होती ना, पंचवीस वर्ष सडली आमची मैत्री, आम्ही सोडलं. आणि सोडल्यानंतर अमित शहा पुन्हा भेटायला आले मातोश्रीवर आणि भेटल्यानंतर बोलले, उद्धवजी जो गलतियां हुई उसको सुधारना चाहता हूं मैं, अगली बार नहीं होगा, मेरे कार्यकाल में सुधार करना चाहता हूं, असं अमित शाह म्हणाले. मग म्हणाले ठीक आहे, काय करना है, नाही फिर दोबारा करा. तोपर्यंत वर्तमानपत्रांमध्ये, माध्यमांमध्ये बातम्या यायला लागल्या, दोन हजार एकोणीसला पुन्हा नरेंद्र मोदी साहेब मुख्यमंत्री पंतप्रधान होऊ शकणार नाहीत, अशा बातम्या यायला सुरुवात झाली होती. आणि लक्षात आलं की भारतीय जनता पार्टी क्षीण होते, मग काय करायचं? ते काय निर्लज्जम सदासुखी आहे तो, निर्लज्जम सदासुखी, लाज पण वाटत नाही जनाची नाही आणि मनाची पण वाटत नाही. आले निर्लज्जासारखे येऊन भेटले, कळलं सत्ता जाते म्हटलं तर मातोश्रीचे पाय धरावे लागले होते. आता हे गेलेत ना, त्यांनाही लक्षात ठेवा, काळ त्याचा सूड उगवेल आणि त्यांना पुन्हा मातोश्रीचे पाय धरावे लागतील म्हणजे लागतील. आले, शब्द दिला म्हणे. मग उद्धवजी यावेळेला चाणाक्ष होते, त्यांनी बरोबर सांगितलं लोकसभेत मदत करीन, पण मग विधानसभेचं सांगा. आणि विधानसभेचं सांगा म्हटल्यानंतर पन्नास पन्नास टक्के सत्तापद. तेव्हाही अमित शहा असं बोलले होते, नाही नाही जिसकी ज्यादा संख्या आहे की. मग उद्धवजी म्हणाले आता युतीने लढायचंय ना, मग ज्यादा संख्येचा कशाला विचार करता? ज्यादा संख्या असा विचार केला का एकमेक शत्रूला पाडण्यापेक्षा स्वतःच्याच मित्रांना पाडण्याचा तयारी होते. तुमचे कमी करतो, आमचे कमी करतो, निवडून देतो नाही, आकडा आपला राहिला पाहिजे ना मोठा. असं होता का माने? मग ते म्हणले ठीक आहे, पन्नास टक्के मंत्रीपद तुम्हाला, अडीच वर्ष तुमचा मुख्यमंत्री, हे सगळं तुम्हाला माहित आहे.
पण हे सांगण्याचं प्रयोजन असं आहे, हे झाल्यानंतर शब्द पालटला. हे दैवत आमचं, त्या दैवताने आम्हाला सांगितलं, अरे अरविंद कधीच, म्हणजे मला आठवण येते साहेबांची याबद्दल, अरविंद शब्द देताना भावनिक होऊ नकोस कधी, शंभर वेळा विचार कर, एकदा शब्द दिलास ना मग एक लक्षात ठेव, प्राण जाये पर वचन न जाये. शिवसैनिकांनी एकदा शब्द दिला ना की मग तो परत मागे नाही फिरवायचा. आम्ही नाही लिखापडी केली अमित शहा बरोबर, चला तुम्ही बोललात ना लिहून टाका, पन्नास पन्नास देतो, सह्या चेक बिक काय नाही केलं, शब्दांवर विश्वास ठेवला. आणि निवडणूक संपल्यानंतर अमित शहा हरियाणाला आणि आम्ही इकडे भांडणाला आले नाहीत बघायला सुद्धा, भांडण मिटवायला आले नाहीत, एकाकी पडलं पुन्हा शिवसेनेला. आणि म्हणून आदरणीय उद्धवजींनी धडा शिकवला त्यांना. मग आता जे लोक आहेत ना, हिंदुत्व सोडलं, त्याच्यात हे पण आहेत विद्वान, शिवसेनेने हिंदुत्व सोडलं, लाज वाटते का रे तुम्हाला? मग कशाला घेतल्या मंत्रिपदाच्या शपथी? सोडायचं होतं मंत्रिपद, सांगायचं होतं उद्धवजींना नाही येत उद्धवजी आम्ही यासोबत, नका जाऊ यांच्यासोबत, नका जाऊ राष्ट्रवादी बरोबर, नका जाऊ काँग्रेस बरोबर, शेण खायला जाऊ भाजप बरोबर, सांगायचं होतं ना. नाही सांगितलं, घेतलं ना मंत्रिपद, मजा मारलीत ना. आज त्याच मजेवर हे सगळं चाललंय बरं का. भोसले साहेब, तुम्ही आयुष्यात आकडा नसेल ऐकलं हो, असले आकडे त्या आमदारांना देत आहेत ते. काय तीन कारण आहेत? पहिलं कारण E D, C B I, income tax. Mumbai महापालिकेचा कोण स्थायी समितीचा अध्यक्ष, इन्कम टॅक्स डायरेक्ट गेला, झालं, बायको सहित गेला, झालं. इन्कम टॅक्सची फाईल फाईल शाबास, किती हुशार आहेत माणसं माझी बघा. तो प्रतापराव, प्रताप सरनाईक, त्याला नाही आडनावाची पण लाज वाटते, नावाची पण लाज वाटते हो. काय महाप्रतापी माणसं आहे ती. त्याच्यावर ईडीची धाड पडली, त्यांनी पत्र दिलं तो मुख्यमंत्र्यांना, साहेब आपण भाजपबरोबर जुळवून घ्या, नाही तर ईडीचा त्रास होतोय मला. तो प्रताप सरनाईक, हे सगळे त्यातलेच आहेत. स्वतः एकनाथ शिंदे यांच्यावर सीबीआयची केस, यांच्यावर ईडीची केस आहे, यांच्यावर अनेक बाकीचे गुन्हे आहेत, हे सगळे आहेतच. आणि पुन्हा मनात खदखद आहे, मला मुख्यमंत्री व्हायचंय. कशासाठी आटापिटा माणूस तुझे नाव, विदभर तुझे पोट, केवढी तुझी हाव, केवढी तुझी हाव.
आणि मग ती हाव, त्या हवेसाठी होय उद्धवजींनी शब्द दिला होता ना. केव्हा दिला होता? अमित शहाबरोबर जेव्हा आमची मैत्री झाली होती, बोलले होते, युती झाली होती, तेव्हा अमित शहाना सांगितलं होतं अडीच वर्ष तुम्हाला मुख्यमंत्री देईन. मग तेव्हा उद्धवजी म्हणाले ते अडीच वर्ष तुम्हाला नक्की करून टाकीन मी. तो काळ संपला, आम्ही महाविकास आघाडी आली. महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, मुख्यमंत्री आहेत माजी अशोक चव्हाण आहेत, पृथ्वीराज चव्हाण आहेत, <coughs> इकडं शरद ajit pawar साहेब आहेत, वळसे पाटील विधानसभेचे अध्यक्ष आहेत. एवढी सगळी सम्राट म्हणाली. ते म्हणाले साहेबांना एकच सांगितलं, साहेब, त्यांनी शरद पवार साहेबांना सांगितलं, साहेब एकच सांगतो, आम्ही शिवसेनेबरोबर आपण सरकार स्थापू, पण ते शिंदे बिंदे कोण असतील ना त्यांच्या अंडर नाही काम करणार. म्हणून आदरणीय उद्धव त्यांना पवार साहेबांनी सांगितलं ते शिंदे बिंदे नाही चालणार, ठाकरेच चालणार आणि ठाकरेच सरकार होणार. आणि म्हणून उद्धवजींनी शपथ घेतली. काय कारभार केला हो? लाखो लोकांचे प्राण वाचवले ना. देशामध्ये नव्हे जगामध्ये नाव झालं त्यांचं. न्यूयॉर्क टाइम्सने लिहिलं, डब्ल्यू एच ओ ने लिहिलं, अगदी दस्तूर खुद्द सर्वोच्च न्यायालयानं मान्य केलं की इतकं सुंदर काम कोणी केलं नाही. पाच वेळा सर्वेक्षण झालं ना देशात, पाचवी वेळेला दे-, देशातील सर्वोत्तम मुख्यमंत्री निवडले गेले, त्यात प्रत्येक वेळेला उद्धवजी ठाकरे यांचं नाव प्रत्येक वेळा आलं, लक्षात घ्या. त्या माणसाला छळता तुम्ही. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये त्या सुशांत सिंग पासनं सुरुवात झाली. आमच्या त्या युवा नेत्यावर आदित्य ठाकरे, एक तरुण आमचं नेतृत्व उभं राहिलं, एक विजनरी नेतृत्व उभं राहिलं. म्हणजे मी तुम्हाला बांधवांनो नुसतं आपलाय म्हणून नाही सांगत, मला आजही आठवतं एका कार्यक्रमात उभे राहिला का कुठे मोठ्या कार्यक्रमात टाटाला कार्यक्रम होता आणि आदित्य भाषणाला उभा राहिला आणि भाषणात तो म्हणाला पृथ्वी आप तेज वायू हे पंचमहाभूत असं त्यांनी सांगितल्यावर मी म्हणालो अरे वा, तरुण मुलगा पंचमहाभूतांचा विचार करतो, निसर्गाचा विचार करतो, इतकं विजन त्याच्या डोळ्यासमोर या वयात असेल तर हे नेतृत्व उद्याच्या देशाचं नेतृत्व आहे असं मला वाटलं ताबडतोब. आणि त्या पंचमहाभूताचा विचार मांडणारे जेव्हा ब-, विचार मांडतोय तेव्हा मी आज त्यांना मगाशी एका परळीच्या कार्यक्रमात बोललो आदित्यजींना, आदित्यजी तुम्ही पंचमहाभूताचा विचार मांडलात पण तुमच्याकडे लक्षात आलं नाही हा एकनाथ नावाचं एक नवीन भूत सत्व उभं राहिलेलं आहे, त्या भूताला घडणं आवश्यकता आहे. त्या मुलावर आमच्या तुम्ही शिंतोडे केले उडवलेत, चारित्र्यावर शिंतोडे उडवलेत, ठाकरे घराण्यावर शिंतोडे उडवलेत. आता पहा मुलुंडचा भोंगा गप्प बसलाय.
आलं का लक्षात? हा, मुलुंडचा भोंगा गप्प आहे. कालपर्यंत त्या कसले ते काय म्हणून मला नाव आता ती, तो दळभद्री जाधव, त्याच्या नावाने शंख फोडत होता तो मुलुंडचा भ्रष्टाचार. आता काय झालं? पावन झाले का रे बाळा? पावन झाले सगळे. प्रताप सरनाईक पावन, एकनाथ शिंदे पावन. कसलं हिंदुत्व हे? हिंदुत्व आहे. पन्नास पन्नास कोटी रुपयाची ऑफर दिली जाते, नाही आली ईडीच्या धमक्या दिल्या जाते. तो गुलाब ए दळभद्री झाला, बंबई में बैठे राजा आजा, तुला आता आजा तुला दाखवतो, देतो खाजा. हरामखोरा आजा गेला तिकडे आजा. मला कळत नाही कोण तिकडनं पण बोलत होतं का, आसाम में आजा, पैसा लेके जा. दळभद्री माणसं, लाज स्वतःच्या जनाची नाही मनाची वाटत. मी काल काय बोललो, आमच्या मालवणीत म्हण आहे, निसक्या निसक्या लाज नाही, कालचा बोलणं आज नाही. काय गो बरं असेल खरा ना? हे असले निर्लज्ज माणसं झाली. म्हणून तुम्हाला सांगतो, जेव्हा जेव्हा आदित्यजी ठाकरे असतील, उद्धवजी साहेब असतील, मातोश्री असेल, वहिनी साहेब असतील, त्यांच्यावर शिंतोडे उडतात ना, तेव्हा त्या शिंतोड्यापेक्षा माझ्या धमन्यातल्या रक्ताचे तिडतिडे उडाले पाहिजेत. इतकी चीड तुमच्या मनात आली पाहिजे, हिंमत नाही करायची. तुम्हाला चालतं का रे मोदींसाहेब एक बोललं तर? तुम्हाला चालतं का अमित शहाबद्दल बोलल्यानंतर? तुम्हाला चालतं का टरबुजा बोलल्यानंतर? चंपा गप्पा आहे बरं, चंपा मारते गप्पा. मला नाही, तो चंपा म्हणजे कसं बोललं माहितीये काय, मी नाही त्यातली कडी वाचली आईला, आमचा काही संबंध नाही म्हणे. मग कडी कशाला लावता मग, संबंध नाही तर उघडा ठेवा दरवाजा. इतका निर्लज्जपणा या सबंध प्रकरणामध्ये भारतीय जनता पार्टी आहे. पण ती जरी असली तरी मीच आहे ना दळभद्री मुळात. मीच माझीच माणसं जर दळभद्री असतील तर त्यांना काय, ते तर शत्रूच आहेत. कपटी शत्रूपेक्षा दिलदार मित्र बरा. हा कपटी मित्र होता आमचा, तो दिलदार शत्रू बरा असं म्हणायला लागेल. हा कपटी मित्र, भारतीय जनता पार्टी कपटी मित्र, दिलदार शत्रू म्हणून वावरलो, ज्यांच्यावर लढलो ते आज मनापासून सांगतायत उद्धवजी साहेब चला आम्ही तुमच्या सोबत आहात. सगळ्यात वाईट कशाचं वाटलं माहितीये का? कोरोनामध्ये ज्यांनी प्राण वाचवले तेच उद्धवजी ऐन दिवाळीत आजारी पडले. बांधवांनो, भगिनींनो, तुम्ही विश्वास ठेवणार नाही, ते तुमचं आमचं भाग्य आहे की उद्धवजी या महासंकटातून बाहेर आलेत. प्रचंड मोठं, तुम्ही विश्वास ठेवणार नाही, कधीतरी बोलेन मी ते, पण विश्वास ठेवणार नाही तुम्ही. आणि नेमक्या त्याच वेळेची संधी यांनी साधली. आता त्यांना वाटलं हे परत यायचेच नाहीत, आता आता अडकले हॉस्पिटलमध्ये, आता हीच संधी आहे मुख्यमंत्री होण्याची.
तीन वेळा नगरसेवक, महापालिकेचा गटनेता, आमदार, विरोधी पक्षनेता, खासदार, त्याचा मुलगा, मंत्री, एवढं सगळं दिल्यानंतर सुद्धा समाधान होत नाही. आणि म्हणून सांगतो बांधवांनो, सच्चाई छुप नहीं सकती बनावट के असूलों से, सच्चाई छुप नहीं सकती बनावट के असूलों से, खुशबू आ नहीं सकती कागज के फूलों से, कागज के फूलों से. हे जे काय ना त्याने काही होणार नाही. आज काय चाललंय, तो बी का घाट झालाय बरं का, अनेकांना माहिती नाही कायद्यात काय चाललंय ते. मी गेले चार पाच दिवस आम्ही सतत पहाटे पहाटेपर्यंत वर्षा आणि त्या वकिलांच्या बांध आज जे मार्गी लागलं केलो आम्ही. कायद्यानं पक्षातून फुटताना पूर्वी एक तृतीयांश गट फुटला का त्याला गट निर्माण करता येत होता. छगन भुजबळांचा गट निर्माण झाला होता, त्याला माननीय अध्यक्षांनी सहमती दिली, तो गट राहिला. आता कायदा बदलला. आता कायदा म्हणतो दोन तृतीयांश असेल तर पक्षातून बाहेर पडता येईल, पण निव्वळ बाहेर नाही पडता येणार. बाहेर पडल्याबरोबर तुम्हाला कुठल्या तरी पक्षात सामील व्हावं लागेल. आता काय झालं, समजा दोन तृतीयांश त्यांच्याकडे आहेत, आता आम्ही तर दिलंय त्यांना डिस्क्वालिफाय करायला म्हणून, त्याची नोटीस पण आज गेली आहे. पण जरी डिस्क्वालिफाय नाही झाले क्षणभर मानूया, तर दोन तृतीयांश म्हणून तुम्ही जेव्हा बाहेर पडलात तेव्हा आता मात्र कमळाबाईकडे जा, नाही तर बच्चूबाईकडे जा. मग ते त्यासाठीच गेले ना बच्चू कडू. ते असंच झालं की आता काय करायचं, शिवसेनेचे आहोत आम्ही, आम्ही वंदनीय शिवसेना प्रमुखांचे शिवसैनिक आहोत, आम्ही आनंद दिघेंचे सैनिक आहोत. आता कमळाबाई बरोबर जाता कोणाचे सैनिक रे बाळांनो तुम्ही? हा कमळाबाई जा. मग आता ती लाज बाळगायचं, मग काय करूया, मग बच्चूभाई बचाव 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 तिकडे जायचं. मग त्याच्या पक्षात, म्हणून बच्चू कडू इथं बसला होता आमच्या सोबत, तो तिकडे गेला. आता काय, तो त्यांच्या पक्षात जाऊन तुला मुख्यमंत्री करणार. बघत राहा, बघत राहा तुझे हाल काय होतील. आज एक व्हिडिओ फिरतोय ना, पाहिला का? अरे कोण त्या आईला व्हिडिओ फिरतोय, कोणी ढकल त्याच्या आईला, इकडे ढकल तिकडे ढकल, इकडे आम्ही आलो का पाय पडायला सगळेजण. तुम्ही पुन्हा लक्षात ठेवा, अगदी आमच्या सकट लायकी नसलेल्या माणसांच्या पाया कधी आयुष्यात पडू नका, लक्षात ठेवा. निष्ठावंत साध्या भोळ्या सैनिकाचा पाय पडेन मी, मला आवडेल. हे येडय झाला. आमची जुनी गँग बघा ना, सहासष्ट पासूनची, काय मिळालं हो त्यांना? एकोणीसशे सहासष्ट पासून लोक आहे ती. काय अपघाताने आमदार झाला होता एकदा बिर्लेकर, पण मला तिकीट मिळत नाही म्हणून बिर्लेकर बसले घरी, मला तिकीट मिळत.